अल्पवयीन मुलीस प्रेमाचे आणि लग्नाचे आमिष दाखवून फूस लावून लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला शेवगाव पोलिसांनी अवघ्या सहा तासात अटक केली आहे. दिनांक चार जून रोजी छत्तीस वर्षीय महिलेने शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी आकाश सोमनाथ गिरम, वय वर्ष पंचवीस, राहणार शहर टाकळी, याने तिच्या अल्पवयीन मुलीस प्रेम व लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेले. आरोपीने पीडित मुलीस भातकुडगाव येथील जगदंबा हॉटेलमध्ये चार दिवस ठेवले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. फिर्यादी पोलिसात तक्रार देतात असल्याचे कळताच आरोपीने पीडितेला थेट शेवगाव पोलीस स्टेशनच्या आवारात आणून सोडले. या प्रकरणी शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये पॉस्को व भावदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तातडीने शोधमोहीम राबवून अवघ्या सहा तासात आरोपीला अटक केली. तपासादरम्यान पीडितेने दिलेल्या जबाबानुसार गेल्या दोन महिन्यांपासून आरोपी तिच्यावर वारंवार अत्याचार करत होता. विशेष म्हणजे या मुलीचे एका वर्षापूर्वी धुळे येथे बालविवाह लावण्यात आला होता. त्यामुळे तिच्या आई वडिलांवरही बालविवाह प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीला न्यायालयात हजर केले असता दहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे व सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे यांच्या तपासाखाली ही कारवाई यशस्वी करण्यात आली. शेवगाव पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि कामगिरी कौतुकास्पद आहे. मात्र अशा घटनांमुळे समाजमन हादरत आहेत. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.